मुंबईत सोन्याची तस्करी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. मात्र सोन्याच्या तस्करीचं प्रमाण का वाढतंय, जाणून घेऊयात या स्पेशल रिपोर्टमधून.
एकोणीसशे सत्तर ऐंशीच्या दशकात अंडरवर्ल्डचा प्रमुख धंदा असलेल्या सोन्याच्या तस्करीला पुन्हा एकदा पेव फुटलाय. गेल्या काही दिवसांपासून मुंबईत सोन्याच्या तस्करीचं प्रमाण वाढलंय. मुंबई विमानतळावर आतापर्यंत एक मेट्रिक टन सोनं जप्त करण्यात आलंय. जप्त केलेल्या सोन्याची किंमत साडेपाचशे कोटी असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र सोन्याच्या तस्करीचं प्रमाण नेमकं का वाढलंय हे देखील जाणून घेणं गरजेचं आहे. जुलै दोन हजार बावीसमध्ये सरकारनं सोन्यावरची इम्पोर्ट ड्युटी वाढवली. इम्पोर्ट ड्युटी सात पूर्णांक पाच टक्क्यावरून बारा पूर्णांक पाच टक्के एवढी केली गेली. सोन्यावर परत तीन टक्के जी एस टी लागतो, म्हणजे ग्राहक रिफाईन सोन्यावर अठरा पूर्णांक पंचेचाळीस टक्के टॅक्स देतो. सोन्याचा भाव सध्या दहा ग्रॅमसाठी बहात्तर हजार, तर तस्करीमधल्या सोन्याचा भाव अठ्ठावन्न हजार ते साठ हजारांच्या आसपास आहे. सरकारनं लावलेलं पंधरा टक्के आयात शुल्क वाचवण्यासाठी तस्करीच्या सोन्याची मागणी वाढली आहे.
आता हे सोनं एवढ्या मोठ्या प्रमाणावर तस्करीच्या मार्गाने जर खरोखर येत असेल तर त्याचं एकच महत्वाचं कारण असू शकतं, ते म्हणजे त्याच्यावरची इम्पोर्ट ड्युटी. आताचा सध्याचा जर इम्पोर्ट ड्युटीचा दर बघितला तर तो जवळपास साडेनऊ लाख रुपये एका किलो मागे इम्पोर्ट ड्युटी भरावी लागते. जे रेग्युलर मार्गाने बुलियन बँक्स किंवा इम्पोर्ट रेग्युलर जे डोरे होतात आणि नंतर त्याचं रिफाईन होतं, तर त्याच्यामध्ये जवळपास साडेनऊ लाख रुपये प्रति किलो एवढी ड्युटी लागते.
भारतात सोन्याचं मार्केट प्रचंड मोठं आहे. भारताची सोन्याची गरज हजार मेट्रिक टन आहे, तर भारतात दरवर्षी आठशे ते नऊशे टन सोनं आयात केलं जातं. त्यातही वीस टक्के सोनं म्हणजेच शंभर ते दोनशे टन सोनं तस्करीतून येत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. नेमकी सोन्याची तस्करी होते कशी जाणून घेऊ. प्रामुख्यानं हवाई मार्गानं आणि जलमार्गाने सोन्याची तस्करी केली जाते. पंच्याहत्तर टक्के सोन्याची तस्करी हवाई मार्गानं होते. सुदान, नायजेरिया आणि थायलंडचे नागरिक मोठ्या प्रमाणात याची तस्करी करतात. विशेष म्हणजे या तस्करीमध्ये महिलांचा मोठा सहभाग असतो. तस्करीतून आलेलं सोनं विकण्यासाठी सिंडिकेट सक्रिय आहेत. सोनं विकण्यात बड्या ज्वेलर्सचेही लागेबांधे असतात.
जर का सोनं पकडलं गेलं तर निश्चितच त्याचा परिणाम होतो आणि तस्करी काय काही प्रमाणामध्ये कमी होते. पण हा हा जो प्रकार आहे सोन्याचा तस्करी, हा तसा अव्याहतपणे चालणारा प्रकार आहे. मग ड्युटी कमी असो अथवा जास्त असो, थोडंफार तो मानसिक आपल्या भारतीय मानसिकतेचा पण त्यावर परिणाम आहे. आपल्याला जे सोन्याचं अट्रॅक्शन आहे तो एक प्रश्न आहे आणि घरामध्ये जे सोन्याची साठवणूक केली जाते तो एक प्रश्न आहे.
सोन्याच्या जप्तीत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. सोन्याचा दर गगनाला भिडल्यानं अवैध मार्गानं सोन्याची आवक वाढली आहे. त्यामुळे सोन्याच्या तस्करीला आळा घालण्यासाठी केंद्र सरकार नेमकी काय पावलं उचलतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, N D T V Marathi.